Oh my God, it's like happy hormone. जर तुम्ही ऑरेंज सिटी सावजीमध्ये जेव्हा केव्हा याल आणि सावजी मसाल्यातलं मटण जर मागवाल तर ते प्लेन राईस बरोबर खाण्यात जी मजा आहे. हम्म. हा रस्सा भाताबरोबर जास्त छान लागतो. अप्रतिम. मसाल्यातलं मटण जर खास खायचं असेल तर नक्की सावजीमध्ये या. ॲब्सोल्युटली.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, हंच मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. भूक लागली या सेगमेंटमध्ये आज माझ्यावर आपल्या सर्वांची लाडकी mansi naik आहे. येस, सो मानसी, पहिले तर खूप खूप स्वागत आहे आणि खूप भूक लागली आहे.
Thank you.
<laughs> सो ह्या सेगमेंटचं नाव कसं?
<laughs> एक नंबर तुझ्यासारखं. आणि जसं मी अ, आल्या आल्या पूजाला म्हणाले की मी कालपासून काही जेवलेली नाहीये, कारण मला आज मी जेवणार आहे पोटभर.
आज ताव मारणार आहे, चक्क मानसी ताव मारणार आहे.
Absolutely, ॲब्सोल्युटली.
बरं, नेमकं काय काय ते सांगशील प्रेक्षकांना?
So with request, एकतर पहिली गोष्ट, thank you Hunch Media, thank you Poo. अच्छा, please don't get confuse between Poojas all around the world. I have only one Poo in my life, which is Pooja Borkar. I just made it clear.
Yes, please हे clear कर.
ठीक आहे, तर त्या मला कन्सिडर करत असतील की मी त्यांना बोलवीन, पण असं काही नाही आहे. मी या पूजाला बोलवणार आहे कारण ही माझ्या एक आयुष्याचा हिस्सा आहे. Coming back to your question, thank you Savji. आज आपण ज्या रेस्टॉरंटमध्ये क्विझीन एक छान मटण थाली अ, वरती मी आज ताव मारणार आहे, जसं पूजा म्हणाली.
येस,
आणि यासाठी अ, असं मी खोटं काही बोलणार नाही की मी खूप डायट करते आणि आज मी ते ब्रेक करते आणि आज मी चीट करणार आहे वगैरे, असं काही नाही आहे.
ओके,
आपल्या आपल्यामध्ये ते खूप डिस्कशन चाललं होतं की आपण एक अ, खाण्यावरती गप्पा टप्पा केल्या पाहिजेत.
येस,
आणि I think पूजा, मला हे सांगायला आवडेल की मला ना खूप अम, जेलसी एक फॅक्टर होता, कारण ना मी खूप लोकांना जेवताना गप्पा टप्पा करताना बघत होते.
ओके,
सो मला तुला आणि आपल्या प्रेक्षकांना दोघांनाही सांगायला आवडेल की this is the first ever की मी कॅमेरासमोर जेवतीये.
क्या बात है, that's lucky I am.
म्हणजे तुला माहिती आहे ना, ते लग्नात लग्नात असतं ना, ते असे असे जेवताना कॅमेरा येतात तेव्हा ते एकदम इथे तिथे बघतात.
<laughs>
माझं लिटरली तसं असतं, मी कॅमेरासमोर जेवूच नाही शकत. म्हणजे if someone is capturing me you know purposely, एक असतं ना की तुम्ही काय खाताय असं ते.
Yes yes yes
बरं, आम्हा कलाकारांना भरपूरदा असं होतं की आम्हाला भरपूर ठिकाणी रेस्टॉरंट्समध्ये बोलवलं जातं, आमंत्रण केलं जातं की ताई तुम्ही या, तुम्ही आमचं हे हे पदार्थ आहे हा टेस्ट करा, असं भरपूरदा होतं. आणि किंवा मग आम्ही जिकडे तिकडे महाराष्ट्रभर आम्हाला जर काही कमिटमेंट असेल, शूट म्हणा, इव्हेंट्स म्हणा, तर तिकडे इतके सुंदर जे लोकल असतात हॉटेल्स, तिथे पण त्यांची एकतर हौस असते की एक अभिनेत्री आणि अभिनेत्रीपेक्षा हिरोईनी आली, एक तो हां तो शब्द वापरला जातो, हिरोईनी आली आहे हॉटेलमध्ये.
अभिनेत्रीने यावं. हिरोईनी, हा हिरोईनी,
तर मग ते अगदी पुढे पुढे येऊन मग ते आपल्याला आपलं स्वागतही करतात, मग ते श्रीफळ देऊन आपलं स्वागतही करतात. काही ठिकाणी हॉटेलमध्येच ओटी भरली आहे माझी, म्हणजे असंही मी बघितलंय.
क्या बात है, वाव.
आणि ते असताना त्यांचं असं असतं की आमच्या हॉटेलमध्ये हिरोईनी आली आहे तर तुम्ही काय खाताय, असं जे
कॅप्चर करतात प्रॉपर,
मग ते खाऊ का नको इथपासून थांब, आपण जेवण झाल्यानंतर <laughs> शूट करूयात का, मग ते रिक्वेस्ट करावं लागतं. ते थोडंसं ऑड वाटतं म्हणून, बट नथिंग नेगेटिव्ह. सो आज हे माझं पहिलं पहिलं आहे आणि मला एक्झॅक्टली, आणि मला हे असं माझा पहिला चित्रपट प्रदर्शित होत आहे तसं <laughs> लिटरल फिलिंग अशी आहे की आज मी लोकांना दाखवणार आहे की मी सगळीकडेच काटा चमचा, म्हणजे मराठीत काटा चमचा न वापरता हाताने जेवते.
की जिथे खाताना तू प्रॉपर गप्पा मारणार आहेस. Good, very nice.
खाऊ नाही?
थांबूया थोडा वेळ, थांबूया ना.
व्हॉट?
कशाला? एक तर ते चिकन मटन आल्यावर मी काहीतरी ते दाखवते मोबाईलमध्ये. जेव्हा थाली आली तेव्हा आम्ही जस्ट गप्पा मारतोय, थाली येईपर्यंत म्हटलं गप्पा मारूया. तिला फोटो दाखवते कोणाचा तरी आणि ती तिचं असं काहीतरी रिॲक्शन होतं. म्हटलं अगं मी काहीतरी दाखवते. हा ठीक आहे, म्हणजे बघूया नंतर. म्हणजे काय,
पण हे बरोबर नाहीये. तू हे समोर आल्यानंतर ते म्हणजे <laughs> एक मिनिट, मला सुचलंय.
एनिवेज काही सुचत नाहीये.
One second, like I came up with this right now. इतना पका हुआ आने के बाद तू कच्चा क्यों दिखा रही है?
Not bad.
That's being me.
हा बरं, काय काय मटन थाली, चिकन mutton काय आवडतं?
Mutton thali आणि ऑन रिक्वेस्ट, जिकडे माझी गाडी फारच फिरली नंतर आणि मी खूप काही बोलले, पण मेन प्रश्नाचं उत्तर असं आहे की मी मटण थाली आहे ही आणि ऑन रिक्वेस्ट मी काळ्या मसाल्यातलं करायला सांगितलं होतं, कारण ते माझं ऑल टाइम फेवरेट आहे.
येस, So please start.
Can I?
Yes, go ahead. बरं, मला त्यांनी रिकामं ताट दिलं, तू तुझं घे आणि खा असं त्यांनी थेट सांगितलंय मला, कारण की व्हेज आहे ना मी.
मॅन्डेटरी लिंबू पिळणं हे गरजेचं आहे आणि मी थोडी आहे तशी.
सो मी ठेचा मागवलाय because I love ठेचा.
बरं, बरेचदा असं असतं लोकांचं की आधी टेस्ट तर करा आणि मग लिंबू पिळा ट्रेडिशनली.
हा, ॲक्च्युली
बऱ्याचदा असं असतं, म्हणजे I think आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये ते असेल की अरे हिने टेस्ट नाही केलं आणि डायरेक्ट लिंबू पिळलं.
लिंबू पिळतीये. येस,
पण माझं तसं नाही आहे, मी लिंबू पिळतेच.
ओके.
म्हणजे त्यांनी एक नॉनव्हेज खाण्याचा एक जो एक आपल्या सायट्रिक ॲसिडची जी काय मजा आहे ती वेगळीच हे करते.
बरं, व्हेजमध्ये काय विचार तरी ॲटलिस्ट, म्हणजे काय कन कन्सर्न पण नाही ना की काय आहे,
ढेर सारा प्यार नाही. छे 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 छे.
म्हणजे काय विचार, तू काय ऑर्डर केलंयस व्हेजमध्ये, बिचारी आपलं काही तिला काही पडलेलं नाही.
या जेवायला.
Yes, go ahead.
Oh my God,
असे
it's like happy hormones <laughs> activated.
How's it?
अप्रतिम. इथेच मी प्रमोशन करून टाकते की तुम्हाला जर काळ्या मसाल्यातलं मटण जर खास खायचं असेल तर नक्की सावजीमध्ये या. Absolutely. Thank you sir, it's amazing
So माझ्या मते मानसी बरोबर गप्पा तर नेहमीच मारते.
अमेझिंग.
गप्पा मारूया का की फक्त शांत ताव मारायचा आहे?
हो हो. छे छे.
मारूया ना. बरं, हे काय माहितीये दादा, हे काय
सावजी मटन.
हेच आणि ते
ते पण ते ड्राय आहे आणि ते करी आहे,
सावजी मटण.
ग्रेव्ही आणि what about that?
Extra curry.
अगं मला विचार तरी मी काय खाणार आहे.
काय खातेस?
किती माणसं कुचके असतात बघितलं. मी अं, काजू मसाला, काजू करी, सावजीची काजू करी ऑर्डर केली आहे.
काजू करी, सावजी काजू करी.
आणि काय झालं ना, मी दोनदा आली तेव्हा पण मी बैंगन मसाला, अ, बैंग पातोडी असं काहीतरी खाल्लं.
पाटोळी.
आणि मी आज म्हटलं काहीतरी वेगळं खाऊया, म्हणजे खूप झालं बैंगन बैंगन. तर मला चारच ऑप्शन होते, तर पनीर मसाला, बैंगन मसाला, काजू करी आणि शेव, टमॅटो शेवभाजी. मानसीला ना ती मनसोक्त आनंद घेते, स्वाद घेत खातीये.
नाही, I am very foodie कारण या या व्हेरी मच.
तर फूडी. बरं, असं स्ट्रीट food किती आवडतं?
भरपूर. मी जंकी आहे. म्हणजे मी कॉलेज टाईमपासून, म्हणजे कॉलेज टाईम तर खूप नंतर झालं, मी लहानपणापासूनच आईबाबांचा खूप ओरडा खाल्लाय, कारण ना मी जेवायचे नाही लहानपणी आणि त्याच्या उलट मी आत्ता झाली.
ओके,
म्हणजे माझा कॅरेक्टरच थ्री सिक्स्टी डिग्री फिरलंय.
बरं.
त्यामुळे लहानपणी मला थोडीशी सवय होती कमी खायची आणि चुकीचं खायची.
चुकीचं यासाठी की मला जे बॅलन्स डाएट एक लागतं ना लहानपणी, एक पौष्टिक आहार एक वाढताना, तर म्हणजे मा आई बाबा जाम टाळ्या वाजवणार आहेत या गोष्टीवरती, मला माहीत आहे.
हं. हं. हं.
मी ते काही न करता, म्हणजे मला पालेभाजी आवडायची नाही, मला पोळ्या आवडायच्या नाहीत, मी भरपूर भात खाते आणि मी अजूनही भात खाते. मग भाज्या मी नाक मुरडायचे, मला बिलकुल आवडायचं नाही. आणि मी जर काही जास्त खाल्लं असेल तर ती एकच डिश आहे आणि ती म्हणजे पोळी, आपलं हे दूध पोळी.
ओके. बरं.
सो आपण दूध पोळी एक वाढत्या जीवाला आणि वाढत्या अंगाला ती दूध पोळी आपण कितपत ती, it's not a संपूर्ण आहार, you know.
हं.
Calcium आहे, पोळी आहे, चल ठीक आहे, पण ते वाढत्या आहाराला कुठल्याही मी सजेस्टच नाही करणार, प कारण I have experience this. So एक बॅलन्स डाएट असणं खूप गरजेचं आहे. आणि मी आईबाबांचं नाहीच ऐकलंय जेवणाच्या बाबतीत. बाकीच्या बाबतीत I have been a good girl, but जेवणाच्या बाबतीत मी अतिशय I am very bad.
बरं, आईच्या हातची कुठली डिश तुझी फेव्हरेट आहे?
सगळ्याच, हो हो सगळ्याच. आईची पद्धत, एकतर आई शहाण्णव कोळी मराठा आहे, ग्वाल्हेरची आहे, त्यामुळे निंबाळकर निंबाळकरांची आशा काय काय बनवू शकते असाच प्रश्न जेव्हा माझ्या आईला तिच्या you know एक जो मुंह दिखाई केस में, तर ते बाबांनी जेव्हा विचारलं होतं आणि बाबांनी जेव्हा पहिल्यांदा खाल्लं होतं तेव्हाच कळलं होतं की नाही, घरातली सुगरण जी असेल ती ही असेल.
वॉव!
कारण काय असतं की आजकालच्या जगामध्ये हम लोग कमाते किस लिए, खाने के लिए ना.
खाने के लिए, राइट.
तर मग ते थोडं असं आहे की आई, मी जरा घास खाते आधी हा.
येस. हं.
शेवटी कसं आहे की घरातली सुगरण म्हणजे everything is related to food. तुमच्या घरातलं ॲटमॉस्फिअर, तुमच्या घरातलं क्लायमेट, तुमची नाती, हे खूप डीप बोलते मी, पण हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. म्हणजे घरातलं जर जेवण किंवा अन्न म्हणतात ना, ती अन्नपूर्णाच असायला पाहिजे घरातली. आणि जेवण बनवताना मी तर नेहमी म्हणते, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी असं असतं की कटकट करत आणि वगैरे ना खूप बायका म्हणा किंवा काहीतरी निगेटिव्हिटीमध्ये जेवण बनवतात.
हं.
तर माझं असं म्हणणं आहे की ते न करताना उलटं देवाचा, तर मी स्वामींचं नाव घेऊन जेवण बनवायला सुरुवात करते. काय असतं, आपण जे बोलतो आणि ज्या माहोलमध्ये जगतो ना, ते आपल्या अन्नात येतं आणि तेच आपल्या अंगाला लागतं, जे कधीच खरं लागत नाही आणि लागतं ते वाईट प्रकारे लागतं. तर मी ते मेंटेन करते आणि माझ्या घरात ते आईनी पहिल्यापासून मेंटेन केलंय, जे मी लहानपणापासून बघत आली आहे.
So sweet.
त्यामुळे असं कुठलंच एक पदार्थ माझ्या आईचा नाही, माझ्या आईचे सगळे पदार्थ. आणि माझी आई कशाला, माझी आजी, माझ्या आजीच्या हातचे रव्याचे लाडू आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे किती जायचे डबे डबे, कारण आपल्या दिवाळीत घरच्यांची आपली सवय असते ना ट्रॅडिशनली, आपण डबे भरून देतो.
ओके. सवय. येस. सगळ्यांना.
<coughs> म्हणजे मावशांचे डबे वेगळे, <coughs> असा जर ठसका लागला नाही तर जेवणाला मजा नाही, कारण त्यांनी कळतं की काय तर्री आहे.
तर जेवणाला खरंच सुरुवात नाही.
एक नंबर. सो डबे भरताना म्हणजे फराळापासून, हो, असा होऊ शकता.
आजीने खरंच आठवण काढली असावी. <laughs> येस.
ॲब्सोल्युटली. मग अ, माझी वहिनी, सगळे म्हणजे सु अ, खूपच सुपर्ब आहेत.
सो तूही तुलाही जेवण बनवायला आवडतं, कारण की बरेचसे तुझे व्हिडिओ किचनमधले आम्ही पाहिलेत. तर तुलाही जेवण बनवायला येतं पूर्णपणे?
हो, मलाच म्हणजे असं होतं की किचनमध्ये कमी पडले जेव्हा मी शेतात जाऊन बनवायला शिकले. <laughs>
म्हणजे?
नाही, म्हणजे माझं असं होतं की मला शिकायचं होतं आणि मी तेही शिकले.
हां.
म्हणजे आता मी चुलीवरचं मटण, रोटी, सब्जी हे आता मी चुलीवरती पण
स्टील I remember, मी एका वेगळ्या चॅनल बरोबर वेगळा शो तिच्याबरोबर केलेला, तेव्हा तू चुलीवरची भाकरी बनवलेली.
बनवू शकते. बनवत होते. हो हो.
येस. सो ते तो एक्सपिरियन्सही घेतलेला आहे, त्यामुळे तुला भाकरी बनवता वगैरे तर सगळं येतं.
मला भाकरी नाही येत, कारण ती तशी भाकरी नव्हती, ती रोटी होती.
येस. बरं, मला एक विचारायचं आहे, नॉनव्हेज म्हणजे वाराला प्रत्येकाला लागतंच लागतं, असं तुझं किती आहे?
हो. माझं आहे.
लागतंच?
हो हो. मी नॉनव्हेज नाही खाल्लं तर म्हणजे तिखट रस्सा आपण म्हणूयात, जर नाही खाल्ला तर मला थोडंसं ना असं चुकले चुकल्यासारखं वाटतं, कारण माझं टेस्ट बड्स ॲक्टिवेट मला असं वाटतं तिखट रस्स्यानेच होतं आणि त्यांनी खूप अ, फरकही पडतो.
हां.
आणि मी असं नाही काही बिलीव्ह करत की नॉनव्हेज खाऊन आपली मानसिकता बदलते वगैरे, असं काही नाही आहे. काहीतरी कारणं द्यायची म्हणून आपल्या अन्नावरती कारणं द्यायची असं नाही. It's natural. एक food चेन आहे, त्या food चेनचा आपण एक भाग आहोत. त्यामुळे असंही नाही आहे की आपण नाही खाल्लं तर अ, काहीतरी कुठेतरी खूप छान होणार आहे, असं नाही आहे. ती food चेन आहे, आपण नाही खाल्लं तरी दुसरा खाणारच आहे.
राईट.
आणि ही हा निसर्ग आहे. नॉनव्हेज न खाणं it's by choice, मग ते ठीक आहे. आणि माय चॉईस is की I will have non veg.
बरोबर. त्या त्यामुळे डायट आणि त्याच्यामुळे डायट चालू आहे, मी नॉनव्हेज खाणार नाही वगैरे असं काही कधी केलंयस?
नाही, उलटं डाएटला नॉनव्हेज चांगलंच ना, high protein.
I don't know, because me veg असल्यामुळे मला नाही तेवढं माहिती आहे.
Correct.
बरं, दुसरी गोष्ट, अजूनही थाळी आहे तशीच आहे बऱ्यापैकी, तो ताव मार.
तेच.
बरं, you want this?
No. How can she ask me I want this? What is in front of me? मी खाईन का ते?
पण टेस्ट तर करू शकते ना, एवढा कसला दुष्टपणा आला.
छे छे.
सो आता ठेचा टेस्ट करणार आहे.
अमेझिंग. त्यांची भाजी एवढी तिखट आणि झणझणीत होती ना, त्यामुळे एवढा उशिरा मी ठेचा टेस्ट केला.
तू आणि मला काय मगाशी विचारत होती की काट्या चमच्याने खात का नाहीस?
हम्म. ताव असाच मार, काट्या चमच्याने कोण ताव मारतं
छे छे.
ना,
घरगुती पद्धतीने हाताने खाण्याची जी मजा आहे ना, आणि नाही तेव्हा आर्टिफिशियल बनू नये मिस पूजा.
ती काही और आहे. हां, मी कुठे म्हणतेय, मी विचारलं फक्त.
आणि असंही म्हणतात की हाताने खाल्ल्यानंतर ते अंगाला लागतं. आणि भात हा खरंच सांगते, तू चमच्यानी भात खा, तुला भात खाल्ल्यासारखं वाटणारच नाही. आणि हे सगळे अग्री करतील.
That's true. जेवणच मुळात आपण हाताने जे खाल्ल्याची चव वेगळी आहे, म्हणजे चपाती भाजी असो काही, ती हाताने खाण्याची चव वेगळी आहे.
हो.
गुलाबजाम पण असा उचलून खाण्याची मजा वेगळी आहे, ती स्पूनने खाण्यात नाही आहे.
आणि ते पण ते जे असं होऊन ते असं आपण दाबून ते पिळतो ना आणि मग पुन्हा आत टाकतो आणि खातो, म्हणजे आपण कसे होतो ना.
ती मजा और आहे. अदरवाईज स्पून क्या स्पून, नो स्पून,
म्हणजे नाही तिथे ऑफकोर्स एटिकेट्स दाखवणं, being very you know table mannered, तर ते ठिकठिकाणी बरोबर आहे, त्याला काही ते वाईट नाही, ते असलंही पाहिजे.
अजिबात नाही.
पण जिकडे आपण आपल्या लोकांमध्ये बसलोत आणि ते तुम्हाला जज करणार नाहीत, तिकडे तर हमखास हातानेच जेवायचं.
बरं, अं, तू जरा हेल्थ वाईज कशी आहेस? म्हणजे स्वा बारीक नाही जातो, जरा व्यवस्थित आहे
हो हो, म्हणजे आता मी व्यवस्थित स्वतःला करून घेतले.
ना? कारण की आता
ऍक्च्युली माझं ना थोडंसं
मधल्या काळात थोडीशी बारीक झालेलीस, खूप सारे टेन्शन्स होते म्हणून, आणि आता खूप जास्त घेऊन टाक.
हो हो, हा जो काही एक जो तर्री रस्सा आहे ना, हा तुम्हाला एकदा दिसलाच असेल फुटेजमध्ये. It's so beautiful यार. ही तर्री आहे ना, ही बघायला लोक धडपडतात, तुला कळतंय का?
तूही धडपडत किती.
काजू रस्सावाली,
ए मी सुखी आहे व्हेजमध्ये, कमॉन. मला असं नावं ठेवू नका मी व्हेज असल्यामुळे.
काजू रस्सावाली, ओ हो हो हो, एक नंबर. बरं,
You want chas
no, हे भाताबरोबर जास्त छान लागतंय,
happy with my kaju curry. पण मजा आली ना दोन दिवस उपाशी राहण्याचं. म्हणजे वाटतं तू आज सकाळी नाश्ता केला नसेल, राईट? गुड गर्ल. मलाही वाटलं होतं तू आज नाश्ता नाही करणार.
कारण मला खूप जेवायचं होतं.
बरं, कुचकेपणा किती केला बघा हॉटेलवाल्यांनी. माझी थाळी कशी आहे बघा. Look at the थाळी. एवढा पण ताटामध्ये पण कुचकेपणा कशाला पाहिजे ना? द्यायची ना मला पण व्यवस्थित. काजू करी खातच होती ना मी पण.
<laughs>
नाही, एवढा अन्याय. स्पेशली ना सावजी फक्त नॉनव्हेज लोकांसाठी, व्हेजवाल्यासाठी काय नाही, किंमत नाही.
हम्म. आणि खरं नॉनव्हेज खाण्या खाण जे खातात, कांदा plays a very important role हा.
ॲक्च्युली
आणि खावा पण जेवताना, कारण बॉडीसाठी तो चांगला असतो.
बरं, तू छास दही लवर किती आहेस?
तेवढं नाही,
ओके,
म्हणजे मी ताक ज्याला आपण म्हणतो, मी तेवढी ताक लवर नाही आहे, मी पाणीच पिते.
Because आता उन्हाळा आहे,
हम्म.
उन्हाळ्यात लोक छास दही आवर्जून करतात.
बरेचशा ठिकाणी सोलकढी असते.
ॲक्च्युली you love solkadhi?
Not that much. मी कशी आहे माहिती आहे का? I am on a sea food diet. Don't get mistaken.
बरं, फिश फिश किती आहे?
Again, don't get mistaken.
हां,
Sea food म्हणजे I see food and I eat it. मलाही बोलायचं होतं.
वाईट होतं, खूप वाईट होतं. I see.
फिशमध्ये मी प्रॉन लवर आहे.
Okay, that's great.
हम्म. म्हणजे मला मासे मी सगळे खाल्लेले आहेत. बोंबील, पॉपलेट, सुरमई, खेकडा, लॉबस्टर, बट मी प्रॉनवाली आहे. मी प्रॉन्स कितीही खाऊ शकते. असं ते म्हणतात ना, नाका तोंडातून पाणी आल्याशिवाय, दोन तीन ठसके लागल्याशिवाय असं ते जेवण नाही.
मजा नाही येत.
मला ना, सॉरी हा, ते मला हम्म, असं नाही खातात हा, सॉरी.
नाही, ते खाऊच नाही, तसं खाऊच नाही मुळात.
हा, म्हणजे मला आर्टिफिशियल राहायचं नाही आहे आणि मी जेवढी केवढी थोडीफार होते ते मी आता
You should taste kaju curry.
नाही.
Third time विचारलं. सिरियसली, फक्त टेस्ट कर.
हम्म. हा रस्सा भाताबरोबर जास्त छान लागतो. मी हम्म. जर तुम्ही ऑरेंज सिटी सावजीमध्ये जेव्हा केव्हा याल आणि सावजी मसाल्यातलं मटण जर मागवाल तर ते प्लेन राईस बरोबर खाण्यात जी मजा आहे. Thank you, I love you very much.
Love you.
पण आता ना त्यामुळे कधी मानसी वाटलं तुम्हाला की कुठे कुठलं हॉटेल हिचं फेवरेट असणार आहे, दोन नो एकच आता सावजी. ते आता इथे अशी कधीही भटकणार, इथून पास होताना सहज दिसेल इथे.
हो हो नाही, आणि आता मी माझ्या आई बाबांना इकडे आणू इच्छिते. बाबा बाबांना तर आवडेल हे.
खरंच
नाही, आणि गप्पा मस्ती करत खाण्याची जी मजा आहे ना,
ती वेगळी तुझी नाही जाणार, खातेस ना अजून पण.
माझी एक्झॅक्टली माझी चव जाईल नाही. नो.
बाकीच्या सगळ्या अभिनेत्रीने टेस्ट केला, एक घास तरी टेस्ट केला. कसं आहे व्हेज बघूया आपण. या कुचक्या बाईने अजिबात टेस्ट नाही केली माझी काजू करी. किती कुचकी आहे आणि मैत्रिणी माझी.
मटण खाण्याची पण एक पद्धत असते पण, आहे ना, माहिती आहे तुला? नाही माहिती ना?
मला कसं माहिती असेल?
आणि मी ना थोडी कंटाळा करते, जसं पटकन पीस तुटला नाही तर मी सोडून देते.
असं नाही करावं पण.
नाही, I do that sometimes.
Right नाही you right,
No, I ate everything. Me in general सांगते.
पण तू आत्ताही तेच केलंस ना?
नाही,
पक्का?
काय बाई आहे, नाही.
You want spoon
What?
रस्सा घेण्यासाठी?
नाही, मला रस्सा प्यायला नाही आवडत. नाही, बिलकुलच नाही.
कारण की मी काजू करी अशी टोटली सूप सगळी खाती आहे, मला एवढी ती आवडली, छान वाटली.
मला सूप पण नाही आवडत.
स्टार्टरमध्ये काय आवडतं? व्हेजमध्ये.
तंदुरी.
नॉनव्हेजमध्ये तंदुरी, व्हेजमध्ये काय?
हे मी व्हेजमध्ये स्टार्टर खाल्लेलंच नाहीये.
बघितलं, म्हणून तुला मी आता नेक्स्ट टाइम ना व्हेज रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाणार.
का? You hate me so much?
Actually
असं नाही करायचं.
क्रिस्पी आहे, भरपूर काही काही गोष्टी आहेत, अजिबात नाही. आता नेक्स्ट टाइम पासून ना व्हेज, ऑनली व्हेज हॉटेल, बस झालं. सावजीवाल्यांनी ना चार मेनू ठेवलेत फक्त व्हेजवाल्यांनी, चार मेनू, चार मेनू म्हणजे चार डिश फक्त.
आणि मला के हो.
तू नागपूरला गेली असशील ना? मग नागपूरला कधी सावजीमध्ये खाण्याचा योग कधीच नाही?
नाही. नाही नाही.
आणि तुझ्या अगदी अगदी शेजारी अंधेरीमध्ये असून सुद्धा,
I know,
अंधेरीची असून सुद्धा तू सावजीमध्ये आली नाहीयेस.
I know. मला सध्या अट्रॅक्शन आहे केळ्याच्या पानावर जेवायचं.
पण ते फिश आणि हे सगळं पण केळ्याच्या पानात.
नो.
सो ताव मारून झालेलं आहे मस्तपैकी.
कोण म्हटलं?
मॅडमचं काही संपतच नाही, अजिबात संपत नाही. बस झाली ती बोटं, आता नखं तुटतील ती. किती अजून? पण गोड, I don't know, नॉनव्हेजवर गोड खाणं किती. तुझ्या तर टेस्ट जात नाहीये ना?
काही नाही सर.
मगाशी काजू करी खाताना टेस्ट जात होती, आता गुलाबजाम खाताना तिची मटणाची टेस्ट अजिबात जात नाही. तर किती खोटारडेपणा करावा माणसाने माझ्याबरोबर. अरे शी यार, I thought ती ऑफर तरी करेल मला. कुचक्या कुचक्या. आणि माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये का नाही गुलाबजाम दिला पण? प्लीज मला पाहिजे, नाही मला पाहिजे. आता मी नाही खाणार, नाही खाणार.
एक मिनिट बघ तर इकडे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मला गुलाबजाम पाहिजे प्लीज. किती कुचकेपणा करावा, हॉटेलवाले पण एवढे कुचके.
I know,
non veg खाऊन तिच्याकडे गुलाबजाम आणि व्हेज खाऊन माझ्याकडे एक गुलाबजामची पाहिजे का पण Offer पण नाही केली.
I know. मग असं कसं?
आणि तू काय केलंस
तुला रस्सा पाहिजे <laughs>
मग? कशाला खाल्ली तू, कशाला खाल्ला तू गुलाबजाम?
का?
रसगुल्ला पाहिजे होता ना, मग मला द्यायचा तो.
तर नव्हता ना. मी असा विचार केला की रसगुल्ला बाहेर उन्हात जाऊन करपला, तो गुलाबजामुन आला म्हणून खाल्ला. बघ.
सो क्रिएटिव्हिटी ना, पॅरिसला जाऊन आलेली क्रिएटिव्हिटी.
हो, ॲब्सोल्युटली. तो Tan झाला, गोऱ्याचा काळा झाला, म्हणून मी गुलाबजाम रसगुल्ला समजून खाल्ला.
Don't disturb.
बरं सगळं सोड, तुला मला कुठली अ, एक गोड पदार्थाची उपमा द्यायची असेल तर मी कोण आहे?
पण तुझ्या
भाजी विजी डिश वगैरे नाही, गोड.
मोतीचूर
मी जो खाए पचता है, जो ना खाए वो पचता है. <laughs>
जो मानसी को मिला, जिसने मानसी को पहचाना, नहीं पहचाना तो भी पछताए, पहचाना तो भी
तो भी पचता है. This is सौ टक्का, this is so true.
Right.
This
बरं, सावजीमध्ये येऊन कसं वाटलं तुला? How is it?
खूप छान वाटलं, पोट भरून मी जेवले आणि thank you for hosting me so beautifully, which you always do that Poo. आणि मी पुन्हा येईन, आपण पुन्हा इकडे अ, येऊयात असं मला वाटतं, पण त्यावेळेस मी खास फक्त व्हेज खाईन तुझ्यासाठी.
Come on, एवढा त्याग माझ्या नवऱ्याने पण नाही केला ग.
हे बघ, मी फक्त हे कॅमेरावर बोलण्यासाठी करते, मी खरंच करणार आहे का? नाही.
एवढं एवढं माझं भाग्य आयुष्यात कधी लाभणार नाहीये. असो, पण मी ते सगळ्यांना सांगून ठेवणार आहे सावजीच्या सगळ्या टीमला की मानसी जेव्हा केव्हा इथे येईल ना, प्लीज ती कोणाबरोबर येते हे प्लीज मला फोटो काढून लगेच पाठवा, कारण की ती सांगणार तर तशीही नाही आहे, ती फोटो तर तसाही शेअर करणार, तर प्लीज तुम्ही फोटो काढून मला द्या. बातमी चालवायचं माझं काम आहे, ते मी करत राहणार आहे. तिने आजही कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रोवर्सी असं काही सांगितली नाही, बोलली नाही. मला वाटलं काहीतरी डिशेसवरून काहीतरी बोलेल, कोणाचं नाव घेईल, अजिबात.
सध्या फक्त फोकस जर्मनी आणि जर्मनीवर आपल्याला जागा घ्यायची आणि तिथे आपल्याला फार्म हाऊस उभं करायचंय मराठमोळ्या पद्धतीचं. So thank you so much Mansi, तुझ्या या पुढच्या वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. तुझ्या form हाऊससाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
लवकरात लवकर बांधशील आणि लवकरात लवकर मी तिकडे येईल.
Thank you. येस, आणि हीच हा, दुसरी कोण नाही.
दुसरी कुठली पूजा नाही, पूजा बोरकरच मानसीच्या घरी राहणार आहे, त्यामुळे दुसरी कुठली पूजा नाही, ते क्लिअर करणं गरजेचं.
म्हणून ते आधी केलं मी.
Anyways, so thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.